चाळीसगाव तालुक्यातील दैवत येथे 12 मे रोजी मध्यरात्री दरोडा टाकून सोन्या चांदीचे दागिने लुटून नेले होते व तीन संशयितांना पोलिसांनी मध्य प्रदेशातून 182 ग्रॅम सोन्यासह ताब्यात घेतले आहे. दरम्यान या गुन्हेगारांच्या तपासासाठी प्रथमच नाशिक जिल्ह्यातील कार्यरत असलेल्या police head constable Manohar Shinde यांची मदत घेण्यात आली. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव येथे सेवेत असलेले, आता नाशिक येथे गुन्हे शाखा युनिट 2 कडील कर्तव्यदक्ष पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांच्या मदतीने या गुन्ह्याची लवकर उकल झाल्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेत सांगितले. पकडलेल्या संशयितांकडून अजूनही काही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता आहे. अशा या उल्लेखनीय कामगिरी बजावणारे गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांची उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार तसेच गुन्हे शाखा युनिट 2 मधील पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांचे अभिनंदन केले. त्याचप्रमाणे नाशिकमधील अनेक गुन्ह्यांचा सखोल अभ्यास करीत तात्काळ उकल करणारे युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांचे न्यूज परिवाराकडूनही हार्दिक हार्दिक अभिनंदन. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।